हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे कलिंगड आहेत. सो दोन जातीचे कलिंगड आहेत. हा शुगर किंग आहे, हा गोल्डन आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात कलिंगड बघायला मिळतात. असे स्टॉल असतात प्रत्येक ठिकाणी, तिथे कलिंगडे घेऊन बसलेले असतात लोकं विकण्यासाठी. आणि कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता उकाडा होतो आहे, खूप गरमी वाढली आहे, खूप हीट आहे. तर आपल्या शरीरासाठी पण असं एक म्हणजे वाटतं की आपल्याला काहीतरी असं गारगार खावं, थंड व्हावं यासाठी. तर आज आपण मस्त असं भन्नाट असं एक कलिंगडपासून आपण ज्यूस बनवणार आहोत. सो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता कोकणामध्ये खूप साऱ्या ठिकाणी हे कलिंगड बघायला मिळतील आणि शेती खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. आमच्या साईडलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात केली जाते शेती. जी काही शेतं असतात तिथेच ही केली जाते. तर अशा प्रकारे आपण आज बनवणार आहोत. सो आपल्या घरीसुद्धा कलिंगड आली आहेत. सो कलिंगडापासून आता आपण ज्यूस बनवणार आहोत. सो वेगळ्या पद्धतीचं. सो बघा, असं काही मोठं असं त्यात काहीही नाही आहे. सो म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं, तुम्हीसुद्धा बनवू शकता. तर कलिंगड बघा आपण कापून घेणार आहोत. कापून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकणार आहोत. सो मीठ लावून पण मस्त लागतं कलिंगड. तुम्ही असं पण खाऊ शकता किंवा त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे चाट मसाला वगैरे असेल ना, तर तो पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. ते मी तुम्हाला दाखवेनच. पण एक आपल्याला वाटतं ना की आता उकाडा होतो आहे किंवा हीट खूप होते, आपल्याला असं गारगार खावंसं वाटतं, तर आपण कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा आपण हे पिऊ शकतो. हे शरीरासाठी पण एक थंडचाच प्रकार आहे. आणि ते कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा आपण हे जर पिलं तर आपल्या शरीरासाठी पण खूप चांगलं आहे. आणि कलिंगडमध्ये पण खूप सारे विटॅमिन्स असतात जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. तर आपण जास्तीत जास्त हे कलिंगड खाल्ली पाहिजे. सो म्हटलं चला कलिंगड घरात आहेत तर आपण बनवूया ज्यूस. तर चला कापूया. सो मस्तपैकी मी कलिंगड कापून घेतलं, तुम्ही बघू शकता मध्ये एकदम असं लाल लाल दिसतंय. सो कापून घेते आता. आणि त्याच्यानंतर त्याआधी मी चांगला धुवून घेतला आहे, कारण की हे धुवावे लागतात, कारण की यांच्यावर फवारणी वगैरे खूप केली जाते. त्याच्यामुळे ह्यांच्यावरती फवारणी केल्यामुळे आपल्याला धुवून घ्यावे लागतात. तर मी पहिलं धुवून घेतलं आहे, त्याच्यानंतर हा कट केला आहे बघा सुरीने. तर बघा किती मस्त असे लाल आणि मस्त एकदम तयार झालेले आहेत. आणि आता आपण ह्यातला एक अर्धा आहे तो कट करणार आहोत. आणि मग आपण हे बघा मिक्सरसुद्धा इथे घेतला आहे मी. आणि छोटे छोटे आपण तुकडे करणार आहोत आणि नंतर ह्या मिक्सरमध्ये टाकणार आहोत. आणि मिक्सरला लावून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ आणि जर तुमच्याकडे काय म्हणतात बरं, मगाशी सांगितलं ना की तुमच्याकडे चाट मसाला असेल तुम्ही ते पण टाकू शकता. एक मस्त फ्लेवर येतो आणि एक चव पण एक छान येते, त्याच्यामुळे तुम्ही ते पण वापरू शकता. आणि कलिंगड एकदम परफेक्ट तयार आहे. आता कलिंगड परफेक्ट तयार आहे कशावरून ओळखायचं? हा जो तुम्हाला आतमधला जो गाभा दिसतो आहे, हा जो लाल कलरचा, तो एकदम प्रॉपर असं तुम्हाला लालसर दिसत असेल ना तर कलिंगड एकदम तयार आहे. काही वेळा काय असतं, कोवळेसुद्धा कलिंगड असतात, वरून आपल्याला खूप मोठे वाटतात पण आतमध्ये कोवळे असतात. मग तो हा जो भाग असतो ना तो एवढा लालसर नसतो, खूप कमी असतो, व्हाईट असतो. त्याच्यामुळे कलिंगड जेवढे मोठे असले तरी ते कोवळे असतात. तर हा एकदम परफेक्ट तयार आहे. हा शुगर किंग आहे, छोटावाला घेतला आहे. आणि आता आपण मस्तपैकी छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये टाकणार आहोत. सो मी कापून घेते, मग दाखवते तुम्हाला. सो मस्त अशा बघा मी कटसुद्धा केल्या आहेत. हे बघा फोडी एकदम अशा कट केल्या आहेत. आणि आमच्याकडे ना आता जर आठवले म्हणून सांगते, आमच्याकडे शिमग्यामध्ये जो गावचा होम असतो तो गावच्या होममध्ये छोटीशी जत्रा वगैरे असते, त्या जत्रेमध्ये हे कलिंगड खूप विकायलासुद्धा असतात. सो अशा फोडी करून विकल्यासुद्धा जातात दरवर्षी. म्हणजे कलिंगड घेतात विकत आणि नंतर मग असे फोडी विकल्या जातात. सो ती पण एक मजा असते, रात्रीची वेळ असते आणि मस्त खाऊशी म्हणजे खायची एक वेगळीच मजा असते. तर अशा पद्धतीनेसुद्धा कलिंगड विकले जातात. आणि आता खूप सगळीकडे तुम्हाला बघायला मिळेल कलिंगड. आणि आता आपण कापून घेऊया. तर इथे आता आपण कटिंगसुद्धा करून घेतलेले आहेत. पण सगळ्यात मेन म्हणजे असं आहे की यातले ज्या बिया आहेत त्या आपण घ्यायच्या नाहीत, ह्या बिया काढणार आहोत, याच्यामध्ये टाकणार आहोत. सो बिया पहिलं ना नीट बघून अशा काढून घ्यायच्या आहे बघा, आणि मगच कलिंगडचे तुकडे तुम्ही एवढेसुद्धा करू शकता, कारण की नरम असतं त्याच्यामुळे मोठे जरी केलं तरी काही हरकत नाही. तर ह्याच्या ज्या बिया आहेत ते अशा बघून काढून टाकायच्या. सो शुगर किंगमध्ये ना बिया फार कमी असतात, पण जो गोल्डन असतो, जो गोल असतो ना कलिंगड, त्याच्यामध्ये बिया खूप असतात. हे बघा, त्याच्यामध्ये नाही आहेत. सो असे आपण बघून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला लावणार आहोत. सो सोपी आहे, तुम्हीसुद्धा ज्यूस घरच्या घरी बनवू शकता. फक्त त्याच्यामध्ये जरा मीठ टाकायचं, मीठ लावून पण कलिंगड मस्त लागतं. आणि मीठ आणि नंतर बोलली मी काय बघाशी चाट मसाला असेल ते टाकायचं, एक नंबर लागतं. आणि तुम्ही असं पण कलिंगड खाऊ शकता, ज्यूस करून पण खाऊ शकता, कसं पण खाऊ शकता, पण ज्यूस करून पण मस्त लागतं. मिक्सरमध्ये टाकलेत. सो बिया अजिबात आतमध्ये टाकायचे नाहीत. जेव्हा मिक्सर आपण लावतो ना तेव्हा मग आवाजसुद्धा होतो आणि मग ते बियांचा जो आतला गर असतो तो पण मग ह्याच्यामध्ये जातो. त्याच्यामुळे बिया आपल्याला अजिबात घ्यायच्या नाहीत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये बिया फार कमी आहेत, गोल्डनमध्ये खूप असतात बिया आणि शुगर किंगमध्ये एवढ्या बिया नसतात.
सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता उन्हाळा चालू आहे तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी कलिंगड आणून तुम्ही घरच्या घरी असं मस्तपैकी थंडगार असं आपला ज्यूस बनवू शकता कलिंगडचं. बघा पाणी बघा किती आहे कलिंगडमध्ये. सो एक बी गेली. आता तुम्हाला एक सांगते की हे जे साली उरतात ना, ह्यांच्यासुद्धा ह्याच्यापासून टुटी फुटीसुद्धा बनवली जाते. हा जो व्हाईट कलरचा भाग दिसतो ना त्याच्यापासून. आणि घारेसुद्धा बनवले जातात. घारगे म्हणतात ना, जसे भोपळ्याचे बनवतात तसे कलिंगडचे सुद्धा बनवतात. सो या सालींचा पण तितकाच वापर केला जातो. सो आता बघा मिक्सरमध्ये मी टाकलं आहे आणि आता आपण डायरेक्ट लावून घेऊया. सो लावून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मस्त असं बघा मिक्सरला लावलं आणि मस्त असा ज्यूस रेडी झाला आहे. आणि बघा मी ते ओतते. बघू शकता एकदम आपल्या शरीरासाठी एकदम उपयुक्त असं आहे आणि मस्त असं गार. आणि ते बघा आता ना मी मीठ घेते थोडं. हे बघा तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता चाट मसाला. सो चाट मसाल्याने ना एक मस्त वेगळीच अशी चवसुद्धा येते आणि मस्त एक लागतं. जर तुम्हाला ना असं फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तरी तुम्ही ठेवू शकता 10 एक 15 मिनटं असं, आणि तुम्ही असं पण पिऊ शकता. सो अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता ह्याचं ज्यूस, कलिंगडाचं ज्यूस. सो फायनली आपलं कलिंगडाचं जे ज्यूस आहे ते बनलं आहे. हे बघा एकदम घरच्या घरी. आणि आता कलिंगड खूप मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आहेत. सो तुम्ही आणून कलिंगड खाऊ शकता, ज्यूससुद्धा बनवू शकता किंवा असं पण खाऊ शकता तुकडे करून मीठ लावून. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता कसं त्या त्या सीझननुसार त्या त्या ते ते व्हिडिओ येणार आहेत, सो तुम्ही बघा. आणि जसं काजूचा सीझन आहे त्याच पद्धतीने आता कलिंगडांचा सुद्धा सीझन आहे. सो मी पिऊन एकदा बघते, एक नंबर झाला आहे. सो तुम्हीसुद्धा बनवू शकता. मीठ किंवा तुम्ही जे मी इथे वापरलेलं आहे चाट मसाला तो पण तुम्ही वापरू शकता. आणि मस्त असं आपलं ज्यूस रेडी झाला आहे बघा. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.